चालू. नमस्कार भाऊ, मी Kiran Rajput, HBL Biotech Private Limited, Pune. आज आपण गोळेगाव शिवारामध्ये, कुठं गाव आपलं?
उंडणगाव.
उंडणगावला आलेलो आहे. उंडणगावमध्ये आज आम्ही या भाऊचं, आपलं भाऊ नाव सांगा आपलं.
ईश्वर नाना धनवई, उंडणगाव राहणार.
तुमचं?
माझं ईश्वर धनवई, उंडणगाव.
हां, बरं. Mobile number?
8484853526.
बरोबर. आजची तारीख?
आजची तारीख 29/8/2023.
29/8/2023. बरोबर. तुम्ही आता हा मिरचीच्या प्लॉटला एवढा कोकड्याचं काय कारण?
ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळा थ्रिप्स भरपूर प्रमाणात होता.
भरपूर प्रमाणात होते. याच्यावर फवारणी घेतल्या असेल तुम्ही, कंट्रोल झाला का?
हो हो, कंट्रोल नाही झाला.
नाही झाला. मग आता सध्या कंट्रोल आहे का?
हो हो, कंट्रोल हे काय लगेच लाईव्ह दिसतंय ना.
हो का?
हिच्यावर ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळा थ्रिप्स नाही.
बरोबर. तर कशामुळं कंट्रोल झाला बुवा हा?
आपण ओलिगो मारल्यामुळं कंट्रोल झाला.
बरोबर आहे. तो ओलिगो मारल्यामुळे तुम्ही समाधानी.
हो, समाधानी.
आणि बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की बाई हे फेक आहे किंवा याचे रिझल्ट नाही. आता तुम्हाला मारून किती दिवस झाले याला?
मला मारून 6 दिवस झाले.
6 दिवस झाले. अजूनपर्यंत प्लॉटला कसं कंट्रोल आहे?
नाही, कंट्रोल आहे अजून.
बऱ्यापैकी कंट्रोल आहे ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळा थ्रिप्सचा.
हो हो, तरी 90% कंट्रोल आहे.
बरोबर आहे.
हो हो, समाधानी.
समाधानी तुम्ही समजा. म्हणजे एकंदरीत बाकीचे जे प्रोडक्ट मारत होतो मी त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला ओलिगोचे रिझल्ट समाधानकारक आहे.
हो हो हो,
आता डबल स्प्रे मारायचा तर तुम्ही कोणता मारणार?
आता ओलिगोच.
ओलिगोच मारणार. काय कारण?
हो, कारण की आता हे नवीन डीर काढले, हे फ्रेश निघत आहे.
हां हां हां, बरोबर. कारण की थ्रिप्स कंट्रोल झाला म्हणजे नंतर, कारण की आणि हे बघा तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, हा प्लॉट बघा कसा झालेला आहे खालून, आणि पूर्ण प्लॉट दाखवू शकता की बघा हा, हे बघा याचं व्हायचं कारण बघा, फुलं तर चकच आहे समजा, शेंडा तर पूर्णपणे स्टॉप आहे.
हो हो
कारण थ्रिप्सच एवढा होता त्याला, ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळा थ्रिप्स एवढा होता मरणाचा का शेंडा बघा आकूड कसा झालेला आहे. बरोबर आहे. पण भाऊ आता तुम्हाला 6 दिवस झाले मारून, तुम्हाला नवीन अंकुरमध्ये फोटोमध्ये फरक दिसू राहिला का?
हो हो, त्याच्यावर ब्लॅक थ्रिप्स नसल्यामुळे ते फोटो दिसत आहे.
काय कारण बरं दिसायचा ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळा थ्रिप्स नसल्यामुळं?
हो.
कारण त्याला, कारण की त्याचा रस शोषण होत नाही, म्हणजे ऑटोमॅटिकली त्याचा शेंडा स्टार्टअप झाला.
नाही, हो हो,
तुम्ही दाखवा, हे बघा, दाखवा, हे बघा आता नवीन शेंडा स्टार्ट झाला त्याला 6 दिवसामध्ये पूर्णपणे. दाखवा इकडं प्लॉट पूर्ण. हा प्लॉट जर भाऊ तुम्ही जर हीच फवारणी जर 1 महिना अगोदर घेतली असती तर परिस्थिती काय असती आज? ही परिस्थिती नसती ना, एवढा खराब नसता.
म्हणजे प्लॉट असा एकदम पहिल्यासारखा झाला असता, खराब नसता झाला.
बरोबर, खराब नसता झाला. म्हणजे 1 महिना लेट झाली बा आपली ही फवारणी, ओळख नव्हती.
हो हो, त्याच्यामुळे आपलं पहिले ओळख नव्हतं त्याच्यामुळं, आणि आपलं माहीत नव्हतं प्रोडक्टविषयी, त्याच्यामुळं आपण
बरोबर बरोबर. मग तुम्ही कसं कॉन्टॅक्ट केला? तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला होता ना?
नाही, मी व्हिडिओ पाहिला आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट केला होता.
बरोबर. तुमचं आणि माझं ओळख परिचय नव्हता, पण अनिशा मी आलो आज तुम्हाला म्हणजे अनिशा तुम्ही भेटले किंवा ओलिगो तुम्ही मारले बा, मला आनंद झाला, तुम्हाला पण आनंद झाला असेल आम्हाला भेटल्यावर.
हो, नाही. हो हो, बरोबर. हो हो, आता मला परत एक फवारणी ओलिगोचीच घ्यायची.
बरोबर. आता कधी घेणार ती?
आता आम्ही उद्या ते नाही तर परवा घेऊ ती. हो, 2 दिवसात.
बरोबर, चालतंय भाऊ. ओके ओके भाऊ, धन्यवाद.